पिंपरी चिंचवडच्या राजकारणाच्या दृष्टीने मोठी बातमी हाती येते. त्यामुळे तेथील राजकारणाला मोठा हादरा बसला आहे. कारण उबाठा शिवसेनेसह राष्ट्रवादीतील काही मातब्बर नेते थोड्या वेळातच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यात राष्ट्रवादीचे माजी उपमहापौर राजू मिसाळ, माजी स्थायी समिती अध्यक्ष प्रशांत शितोळे, उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख आणि माजी महापौर संजोग वाघेरे, माजी नगरसेवक रवी लांडगे, अमित गावडे आदींचा समावेश आहे. ते मुंबईला रवाना झाले असून भाजपच्या प्रदेश कार्यालयात कमळ हाती घेणार असल्याचं वाघेरे, लांडगे आणि मिसाळ यांनी आपला आवाजला मुंबईहून बोलताना सांगितले. राज्यातील अनेकांचे प्रवेश नरिमन पॉइंट मुंबई येथील भाजपच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत सुरूही झाले आहेत. त्यात उद्योगनगरीतील अनेकांचा समावेश आहे. त्यामुळे उद्योगनगरीचे राजकारण महापालिका निवडणुकीच्या तोंडावर बदलणार आहे. त्यातही मिसाळ आणि शितोळेंचे पक्ष सोडणे धक्कादायक आहे. कारण उपमहापौरांनंतर गत टर्मला सत्ता गेल्यानंतरही राष्ट्रवादीने मिसाळ यांना विरोधी पक्षनेतेपदी संधी दिली होती, तर शितोळे यांना कार्याध्यक्षपदी संधी दिलेली आहे. दरम्यान राहुल कलाटे यांच्याप्रमाणे मिसाळ यांच्यासह अमित गावडे यांच्या भाजप प्रवेशालाही त्यांच्या प्रभागातील इच्छुकांनी आज जोरदार विरोध केला. त्यात माजी महापौर RS Kumar यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपमध्ये येणाऱ्यांना निवडणुकीत पाडू असा इशाराच दिला. नमूद करण्याजोगी बाब म्हणजे शहरातील पिंपरी चिंचवड आणि भोसरी अशा तिन्ही विधानसभा मतदारसंघातून हे प्रवेश झाले आहेत. 4 दिवसापूर्वी म्हणजे दिनांक 16 रोजी भोसरीतील भाजपच्या 2 माजी नगरसेविका सीमा सावळे आणि अश्विनी जाधव यांना राष्ट्रवादीने प्रवेश दिला होता. त्याला जोरदार उत्तर लगेच भाजपने आज दिले. त्यांनी राष्ट्रवादीच नाही तर उबाठा शिवसेनेलाही जोरदार धक्का दिला. राष्ट्रवादीचे माजी उपमहापौर मिसाळ व माजी स्थायी समिती सभापती शितोळे यांना त्यांनी फोडले. त्यांच्या जोडीने उबाठा शिवसेनेचे शहर प्रमुख वाघेरे, माजी नगरसेवक लांडगे, गावडे यांनाही पक्षात घेतले. दरम्यान या इनकमिंगमुळे भाजपमधील जुने निष्ठावंत नाराजच नाही तर संतप्त झाले असून त्यांनी थेट बंडाची भाषा सुरू केली आहे. ती कायम राहिली तर निवडणुकीत त्याचा फटका पक्षाला बसू शकतो. याबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा.